चला, तुम्ही म्हणता काय चाललंय तर हो का, कसं काय भरपूर खसखस लावून मस्त अशा गुळाच्या कापण्या. खसखसीचा ब्रँड पण हो का. जवळजवळ दोन पुड्या फोडल्यात मी आणि तिसरी फोडली आहे. आणि इकडं हो का चाललंय तळायचं आईंचं. शुभ्रा, तू लांब हो. आज शुभ्राला घ्यायला कुणी नाही, आप्पा गेले रानात, ती गेले कामावरती, तर आमच्याच दोघींचं चाललंय. होय, उरकायचं नाही म्हणून. चला तर थोडं थोडं ब्लर दिसत होतं, असं मस्तपैकी केलंय बघा, कशी दिसते तुम्हाला. तीळ लावून भाकरी केल्याने. आणि तिकडं बघा, ती साडा थोडं अलीकडं तळून एवढं झाले. आपल्याला 3 किलोची ऑर्डर आहे मोठी, त्याच्यामुळे त्या दिवशी 2 किलो दिले, आज 3 किलो चालू आहे. रोज एक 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 होय बनवायचं, द्यायचं, करायचं. शुभ्राला आमच्या द्या हो कशात तर तिला कापण्या डिशमध्ये, डिशमध्ये की बाळा तुला खायला. चला, कशा झाल्या आता? तेल कमी झाले, त्याच्यामुळे थोडं थोडं तळावं लागते. आज काय सुरुवातीला व्हिडिओ काढाय कोणी नव्हतं, त्याच्यामुळं मीच काढते. इकडे एवढे शिल्लक राहिले तळायच्या आणि इकडं मस्त अशा तळलेल्या बघा कशा दिसतात, खरपूस लाल छान अशा खसखस लावलेल्या. तर घे, ज्यांना कोणाला घ्यायचंय ना, आता आपलं म्हणजे दिवाळीचे पदार्थ सुरूच झाले. कापण्या, धपाट्याचं पीठ, गऱ्याचे लाडू, शेवचे लाडू, चिवडा, तिखट शेव, मिठाची शेव, गोड शंकरपाळी, खारी शंकरपाळी, जी काय आपण गेल्या वर्षी बनवलं होतं, विकलं होतं, ते सगळं तुम्हाला बनवून मिळेल. तर असू द्या, बाय सगळ्यांना. तर आज तुम्हाला म्हणलं आपलं मस्त असं लोणचं दाखवूया, कसं वाटतंय. खूप छान आहे, असं लाल झरत मस्तपैकी. हो का. भरायचं काम चाललंय पॅकिंगचं, इकडं चालले पॅकिंग, असे पॅकेट भरायचे. म्हणलं तुम्हाला बाहेर येऊन दाखवा. आता आता खार लोणचं एक आणि लाल लोणचं एक, असे दोनच लोणचं आहेत, कारण की आपण लाल लोणच्यात कारळा ॲड करून देतोय, त्याच्यामुळे तीन काय लोणचे नाही तर दोनच आहेत. कसं कारळा टाकल्यात भरपूर. थांब बाबू, शुभ्रा रडतीये. तिकडं परत ही पॅकिंगच चालली, सगळे वर ठेवले कापण्या, सांडगे पॅक करून. घ्या, ज्यांना कोणाला घ्यायचंय ना असं रसरशीत लाल लोणचं मस्तपैकी ऑर्डर टाका. इकडं खारं लोणचं आहे, काही दिसतंय बी. ही खार आहे आणि ही लाल आहे. तर पॅकिंग चालू आहे आज. चला, तुम्ही म्हणता सगळा पसारा आवरलाय, सगळा झाडून काढायचं. इतक्या वाढून पॅकिंग चालली होती, दोन्ही ह्याच्यात केले निम्म निम्म, कारण की गाडीला लोड होतो. आणि शुभ्रा आमची काय करते? शुभ्रा, हाय. ही काय आहे? हत्ती. शुभ्रा आमची खेळते इकडं हत्ती गाडीवर. तिथे एक गाडी, इथे एक गाडी. मला घ्यायचे झाडून. आईंचं चाललंय चहा आतमध्ये. तर मस्त असा चहा झाला तोपर्यंत होय, पॅकिंग करूस तर चहा तयार. आणि लोणचं वगैरे सगळं व्यवस्थित ठेवलं, पॅकिंग केली. बाहेर तुम्ही म्हणताल तर अंधारात उजेड, आतमध्ये काय होतंय, लाईटी असल्या तरी ब्लर दिसतोय, जिकडून प्रकाश तिकडून होईल असं. तर ती चालल्यात कुरिअरला. छान अशी झाडं, गुलाबाची फुलं तोडली काय की आईंनी, खराब खराब झालेली. खराब खराब म्हणजे हो का, हे असे कांडे झालेले तोडले ना, मग ह्याला परत दुसरं येतं. काट बी आहेत अहो त्याला बी. तर शुभ्रा आमची काढते मेहंदी. मेहंदी काढते तू. अजून ऑर्डर सोमवारी. चला तर तुम्ही म्हणता लई कटाळा आला, इतका कटाळा आलाय का नाही पॅकिंग करून. त्यात शुभ्राने रात्रभर झोपून नाही दिलं. हे शुभ्रा रडत होती, तिचा हात दुखत होता, आचकला होता थोडासा म्हणून. परत नंतर न विक्स, परत आईने तसली मुळची टूप ही लावल्यावरती झाला नीट, पण तोपर्यंत तसंच होत होता. तर असू दे, मस्त असं वारं सुटलंय, चकाचक झाडून काढतो. भांडे वगैरे सकाळीच घासून ठेवलेत. स्वयंपाक झाल्यावरती चहा प्यायचा आणि मग नंतर ना स्वयंपाक करायचा. स्वयंपाक वगैरे झाला की चालूच आपलं रोजचं. ऑर्डर सगळे सांडगे होते थोडेसे, कापण्या, चिवडा होता आणि लोणचं, खारं लोणचं, लाल लोणचं, असे दोन लोणचे होते. तेवढं सगळं पॅक केलं आणि आता द्यायचं चाललंय, ती चालल्यात कुरिअरला. म्हणलं काढा छान असा व्हिडिओ. खूप दिवस झालं म्हणजे व्हिडिओ असतोच पण असा बोलून नसतं. ये इकडं ये. व्हिडिओ काढाय कंटेनच नाही आणि इतकं काम आणि इतकी पॅकिंग इतकं चालू असतं ना, रोज रोजचं चालू असतं थोडं थोडं. कधी सांडगं करायचं, कधी रानात जायचं, कधी कापण्या करायच्या, कधी पॅकिंग करायचं, कधी लोणचं हलवायचं, सतत काही ना काही चालू असतं तसं. तर असू द्या, बाय सगळ्यांना. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा. आणि घ्या, ज्यांना कोणाला घ्यायचं आहे ना, आपल्याकडे लाल लोणचं आहे, आपण भरपूर बनवले ह्या वर्षी. ज्यांना कोणाला घ्यायचं आहे त्यांनी ऑर्डर टाका. शुभ्रा पण आली. शुभ्रा काय करती? खेळती तू? मातीत खेळून खेळून आली. कुठे खेळली? खेळती आता इथे खुर्चीवर बसली. बाय बाय कर. Bye bye, bye bye. नादावली मेहंदीच्या कोणला.